तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मंगुड्यातील लोक म्हणत आहेत की मालकांनी घ्यावी आता तुतारी हाती, समर्थकांची मालकांना भावनिक साद. आता नाही तर पुन्हा ते शक्य होणार नाही, आमच्यासाठी तर तुम्ही आता विधानसभा लढवा, कार्यकर्ते भाऊक. पवार साहेबांच्या मनात आजही पांडुरंग परिवाराबाबत तेवढीच आत्मीयता. पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक मालक, मोठे मालक व सोलापूर जिल्हा विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत मालक परिचारक व पांडुरंग परिवाराबाबत परवा पंढरपूर व मंगळवेढ्यातील काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची बारामती येथे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाबाबत भेट घेतली. यावेळी अनेकांनी पवार साहेबांकडे उमेदवारीची मागणी केली. यामध्ये भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत, पांडुरंग परिवाराचे नेते वसंत नाना देशमुख, माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, आदित्य फतेपूरकर, प्रथमेश पाटील, चंद्रशेखर कोंडूभैरी याचबरोबर अनेक पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील नेते मंडळींनी पवार साहेबांची भेट घेतली. यावेळी दस्तूर खुद्द शरदचंद्रजी पवार साहेबांनी प्रशांत मालकांच्या राजकीय भूमिकेबाबत चर्चा केली व काय पंढरपूरमध्ये परिस्थिती आहे याची विचारणाही केली. यावरून असे समजते की दस्तूर खुद्द पवार साहेबांच्या मनातही आजही पांडुरंग परिवार व परिचारक कुटुंबियांबाबत आत्मीयता असून जर प्रशांत मालकांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात जोर लावून जर हाती तुतारी घेतली तर त्याचा निश्चितच फायदा मालकांना होऊ शकतो, असे काही राजकीय जाणकारांचे मत व्यक्त होत आहे. याचबरोबर हा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ असून हा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला सुटणार आहे. यामुळे प्रशांत मालकांनी आता तुतारीकडूनच प्रचार करावा व तयारी करावी अशीही मागणी मंगळवेढ्यात जोर धरू लागली. 1999 साली पवार साहेबांनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये पवार साहेबांना पहिली साथ स्वर्गीय आमदार कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक मालक यांनी दिली होती. उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनीही यावेळी पवार साहेबांना मोठी साथ दिली होती. आता पुन्हा एकदा पवार साहेबांना पंढरपूर मंगळवेढासाठी किंवा जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी प्रशांत मालक परिचारक हे साथ देणार का, का भारतीय जनता पार्टी बरोबरच राहणार, हे तरी आगामी काळात समजणार असले तरी सुद्धा सद्यस्थितीला तरी पवार साहेबांच्या पक्षाकडून उमेदवारी घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात सर्वच मतदारसंघातून गर्दी वाढत असताना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील पांडुरंग परिवार व परिचारक कुटुंबियांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर प्रशांत मालकांनी मोठा निर्णय घेत पवार साहेबांच्या पक्षाची उमेदवारी घेतली तर नक्कीच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात बदल झाल्याशिवाय राहणार नाही व जे कोणीही या मतदारसंघात तुतारी हाती घेईल त्याचा मोठ्या मताधिक्याने विजय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढे मात्र नक्की.